संत गोन्सालो गार्सिया महाविद्यालयात दुर्मिळ नाण्यांचे अनोखे प्रदर्शन, इतिहास सप्ताहात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. संत गोन्सालो गार्सिया महाविद्यालयात साजरा होत असलेल्या इतिहास सप्ताहाच्या निमित्ताने दुर्मिळ नाण्यांचे आणि नोटांचे खास प्रदर्शन भरविण्यात आले आहे. हे प्रदर्शन वसई तालुक्यातील आगाशी गावातील मॅक्विन आणि ग्रिसन ब्रिटो ह्यांच्या खास संग्रहालयातील संग्रहावर आधारित आहे. प्रदर्शनाचे उद्घाटन लोकसत्तेचे ख्यातनाम पत्रकार व लेखक सुहास बिराडे यांच्या हस्ते करण्यात आले. या प्रसंगी महाविद्यालयातील प्राचार्य, प्राध्यापक, विद्यार्थी आणि इतिहासप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या दुर्मिळ प्रदर्शनात प्राचीन, मध्ययुगीन व आधुनिक भारतातील नाणी, स्वातंत्र्योत्तर भारतातील नाणी तसेच तब्बल छत्तीस देशांतील विविध नोटा पाहायला मिळत आहेत. याशिवाय विविध कर्तृत्ववान महिला, संत महात्मा तसेच स्वातंत्र्य लढ्यात योगदान दिलेल्या नेत्यांच्या नावाने जारी करण्यात आलेल्या विशेष नाण्यांचा समावेशही या संग्रहात आहे. विद्यार्थ्यांसह सर्व प्रेक्षकांकडून या प्रदर्शनाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे. इतिहासाबाबतची जाणीव आणि उत्सुकता वाढविणाऱ्या अशा उपक्रमांमुळे महाविद्यालयात शैक्षणिक वातावरण अधिक समृद्ध होत आहे.